मी pharmacist Sachin Bhalekar, Director, Cyclone Pharmaceuticals Private Limited and Nutraglobe Pharma Internationals. Nutraglobe Wellness Centre आणि न्यूट्राग्लोब फार्मा इंटरनॅशनल्स या कंपन्या नुकत्याच आम्ही सुरू केल्या आणि याच्या माध्यमातून डायबिटीज पेशंटसाठी, मधुमेह पेशंटसाठी आम्ही एक उत्कृष्ट पर्याय घेऊन आलो आहोत, जेणेकरून मधुमेहाच्या प्रवासातील हा एक शेवटचा स्टॉप त्यांचा असेल आणि या पर्यायातून, या सोल्युशन्समधून आम्ही डायबेटीस रिव्हर्सलकडे पेशंटचा प्रवास निश्चितपणे घेऊन जाऊ. त्याचबरोबर वेट लॉस किंवा इतरही प्रॉडक्ट हळूहळू आम्ही लॉन्च करत आहोत. न्यूट्राग्लोब फार्मा इंटरनॅशनल्सने मग कुठला असा पर्याय तुमच्या समोर मधुमेहासाठी किंवा डायबिटीस पेशंटसाठी आणलाय, त्याच्याविषयी आपण थोडीशी माहिती जाणून घेणार आहोतच. पण त्याआधी मधुमेहामुळे तुमच्या शरीरावरती जे परिणाम होतात किंवा मधुमेहाच्या बाबतीमध्ये डॉक्टर्स किंवा इतर माध्यमांमधून तुमच्या समोर जे गैरसमज पसरवले जातात त्याविषयी आपण बोलू. पहिली गोष्ट तर हा गैरसमज पसरवला जातो की मधुमेह हा कधीही बरा न होणारा आजार आहे आणि याला कुठलाही पर्याय नाही, याला आयुष्यभर तुम्हाला आयुष्य औषधं घेत राहायचेत. आणि या गैरसमजातून तो जो रुग्ण असतो, तो जो पेशंट असतो, तो त्रस्त होतो, मानसिकदृष्ट्या खच्चीकरण होतं आणि आपोआपच त्याच्या शरीरावरती सुद्धा त्याचे या सगळ्याचे परिणाम दिसतात, ॲलोपॅथी औषधांचे परिणाम दिसतात आणि हा जो रुग्ण असतो हा बरा होण्याऐवजी याचा मधुमेह वाढत चालतो, औषधं वाढत चालतात आणि शेवटी जाऊन आपण इन्सुलिनवरती येतो. तर सगळ्यात मोठा गैरसमज हा डोक्यातून काढून टाका की मधुमेह बरा होत नाही. मधुमेह बरा होतो, पूर्णपणे रिव्हर्स होतो, शंभर टक्के रिव्हर्स होतो. साखरेचं प्रमाण हे रक्तातलं नियंत्रित ठेवणे म्हणजे मधुमेह रिव्हर्स करणे. पहिली गोष्ट हे डोक्यातून काढून टाका की मधुमेह किंवा डायबिटीस हा एक आजार आहे, हा आजार नाहीये, तर याला आपण लाईफस्टाईल डिसऑर्डर म्हणूयात. म्हणजे काय की अनियंत्रित साखर रक्तामध्ये जी तुम्हाला दिसते त्याला आपण आजार म्हणण्याऐवजी आपण जी आपली लाईफस्टाईल आहे किंवा आपली जगण्याची जी पद्धती आहे यामुळे शरीरामध्ये काही काळासाठी झालेला तो बदल आहे असं आपण त्याला म्हणूयात. पण तो हा जो बदल असतो हा बदल थोड्याफार प्रमाणामध्ये भयानक सुद्धा असतो, याचे वाईट परिणाम शरीरावरती दिसतात. म्हणूनच आपलं एम किंवा आपलं उद्दिष्ट काय असेल तर रक्तातील साखर नियंत्रित करणे. मग यामध्ये आपल्याला कशा पद्धतीने काम करायचंय किंवा कशा पद्धतीचा पर्याय मी तुम्हाला सांगणार आहे हे सगळ्यात महत्त्वाचं.
मधुमेह मुक्तीच्या या प्रवासामध्ये सगळ्यात महत्त्वाची जर गोष्ट कोणती असेल तर आपला आहार. हा आहार नियंत्रित असावा, हा आहार बॅलन्स्ड असावा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जेवणाच्या आणि खाण्याच्या वेळा या मधुमेह मुक्तीच्या या प्रवासामध्ये खूप जास्त आपल्या सगळ्या गोष्टींवरती परिणाम करतात. आणि म्हणूनच सगळ्यात आधी आपल्याला जी चर्चा करायची आहे ती खाण्याच्या संदर्भात किंवा काय खावं काय खाऊ नये आणि कधी खावं कसं खावं याच्या बाबतीमध्ये आपण चर्चा करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी असते की आपण कोणत्याही डॉक्टरकडे गेलं, कोणत्याही डायबिटॉलॉजिस्टकडे गेलं किंवा कुणीही आपल्याला सल्ला देताना सगळ्यात आधी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती सांगितली जाते की तुमच्या शरीरामध्ये साखर जास्त आहे, त्यामुळे तुम्ही साखर किंवा गोड पदार्थ खाऊ नका. साखरेचे पदार्थ नक्कीच आपल्याला अवॉइड करायचे, टाळायचे. त्याबरोबर मग सांगितलं जातं पिष्टमय पदार्थ खाऊ नका, कधी भाकरी खा, कधी गहू खा किंवा चपाती जास्त खाऊ नका, भाकरी जास्त खा, भात खाऊ नका, पोहे खाऊ नका, बटाटा खाऊ नका, असे पथ्य आपल्याला सांगितले जातात. पण साधारणतः आम्ही जो याच्यामध्ये अभ्यास केला त्यामध्ये असं लक्षात आलं की आपण मनुष्य प्राणी आहोत, आपल्याला हे सगळं सोडणं एकाएकी शक्य नसतं किंवा या गोष्टी तेवढ्या शक्य होत नाहीत सर्वसामान्य माणसाला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्या मनाचा निग्रह नसतो. आपल्यासमोर चहा आल्यानंतर आपण चहा पितोच किंवा एखादी आवडीची गोष्ट आल्यानंतर आपण ती खाण्याचा प्रयत्न करतो आणि मग हे सगळं जे आहाराचं जे नियंत्रण आहे हे सगळं बिघडून जातं आणि आपोआपच आपल्या शरीरामध्ये साखरेचं प्रमाण वाढतं. मग आता याला पर्याय काय? कारण डॉक्टर तर सांगतात साखर अजिबात शरीरामध्ये गेली नाही पाहिजे, तुम्ही पंचेचाळीस मिनिटं व्यायाम केला पाहिजे, चाललं पाहिजे, ब्रिस्क वॉक केलं पाहिजे, म्हणजेच फास्ट चाललं पाहिजे, या सगळ्या गोष्टी डॉक्टर सांगतात, पण आपल्याकडून त्या फॉलो होत नाहीत. अनेकांचे म्हणजे दहापैकी आठ लोक जे असतात ते या गोष्टी फॉलो करत नाहीत. दोन लोक असतात काटेकोरपणे हे सगळं फॉलो करतात आणि त्यांची शुगर नियंत्रित राहते. परंतु अनेक लोक असे आहेत की अनेक गोष्टी करूनही, औषधं घेऊनही त्यांची साखर मात्र रक्तातली नियंत्रित राहत नाही. मधुमेह किंवा डायबिटीस त्यांचा जो आहे तो वाढतच चालतो. मग अशा वेळेला आपण काय केलं पाहिजे? तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी असते याच्यामध्ये आपल्या जेवणाच्या ज्या वेळा आहेत त्या आपल्याला बदलाव्या लागतील आणि आपल्याला आपल्या बॉडीतलं इन्सुलिन सिक्रिशन रेग्युलेट करण्यासाठी बॉडीला काही सवयी लावाव्या लागतील. तर या कोणत्या सवयी आपल्याला लावायच्यात, काय आपल्याला करायचंय, कशा पद्धतीने आपण खाल्लं पाहिजे आणि त्यासोबत न्यूट्राग्लोब वेलनेस सेंटरने किंवा न्यूट्राग्लोब फार्माने कुठला प्रॉडक्ट आपल्यासाठी किंवा कुठल्या प्रकारचं सोल्युशन आपल्यासाठी घेऊन आलो आहोत त्याविषयी आपण चर्चा करणार आहोत.
मी या बाबतीमध्ये तुम्हाला अगदी कॉम्प्लिकेटेड किंवा कन्फ्युजन होईल किंवा फॉलो करण्यासाठी त्रासदायक होईल अशी कुठलीही गोष्ट सांगणार नाही. तर अतिशय सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला जर मधुमेहापासून नियंत्रण हवं असेल किंवा या सगळ्या मधुमेहाच्या प्रवासातला शेवटचा टप्पा तुम्हाला जर पार करायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाचं दोन गोष्टी पाळायच्या. एक म्हणजे तुमचं दुपारचं जेवण हे दीड वाजता असावं आणि रात्रीचं जेवण हे साधारणतः आठ वाजण्याच्या आधीच तुमचं संपलं पाहिजे. पुन्हा एकदा मी सांगतो, दुपारचं जेवण दीड वाजता आणि रात्रीचं जेवण आठ वाजण्याच्या आधी संपलं पाहिजे. या दरम्यानच्या काळामध्ये म्हणजे दीड वाजल्यापासून आठ वाजेपर्यंत तुम्हाला जर एखादी आवडीची गोष्ट खायची असेल तुम्ही खाऊ शकता. शक्यतो ज्या पदार्थामध्ये साखर असते असे पदार्थ तुम्हाला अव्हॉइड करायचे, टाळायचे, पण तरीही अतिशय मोह झाला तर कधी एखाद्या वेळेला तुम्ही खाऊ शकता. जे लोक इन्सुलिनवरती असतील त्यांनी अजिबात खाऊ नका, त्यांच्यासाठी हे नाही. आता आपल्याला मग रात्री आठ वाजल्यापासून ते दुसऱ्या दिवशी सकाळी दीड वाजेपर्यंत काय खायचंय, तर रात्री आठ वाजल्यापासून दुसऱ्या दिवशी सकाळी दीड वाजेपर्यंत आपल्याला काहीही खायचं नाही. काहीही खायचं नाही म्हणजे काहीही नाही. म्हणजे पाणी प्यायचंय, फार तुम्हाला वाटलं तर ग्रीन टी प्या किंवा तुम्ही ब्लॅक टी पिऊ शकता, पातळ ताक पिऊ शकता किंवा एखादी टोमॅटोची फोड खाऊ शकता. अनेक ठिकाणी तुम्ही या गोष्टी ऐकल्या असतील की इन्सुलिन त्यामुळे वाढत नाही किंवा सिक्रेट होत नाही. तेवढ्याच गोष्टी आपल्याला खायच्यात, बाकी काहीही नाही. म्हणजे एक घास सुद्धा कुठला टेस्ट करायचा नाही. मग काही लोक म्हणतात सकाळी आम्हाला ब्रेकफास्ट शिवाय राहवत नाही, त्रास होतो, मग थोडासा ब्रेकफास्ट आम्ही घेतला तर चालेल का? तर अजिबात चालणार नाही. थोडंसं अर्धा कप दूध घेतलं चालेल का? अजिबात चालणार नाही. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला पाळायच्या संध्याकाळी आठ वाजल्यापासून दुसऱ्या दिवशी दीड वाजेपर्यंत. आता याच्यामध्ये सगळ्यात मोठे गैरसमज काय असतात, मला भूक लागते, मग एवढा वेळ आम्ही उपाशी राहायचं का, सकाळी नाश्ता करावा लागतो, नाहीतर मला घाबरल्यासारखं होतं, मला चक्कर येते. कोणत्याही गोष्टीची शरीराला एकदा सवय झाल्यानंतर शरीर त्या गोष्टीला अडॉप्ट करतं आणि म्हणून या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते मनाचे खेळ आहेत, सगळे मनाचे गैरसमज आहेत सगळे. आपल्याला आपल्या शरीराला सवय लावायची. फार फार तर सवय लावताना तुम्ही पहिले सात दिवस सवय लावण्यासाठी जर तुम्ही आठ वाजता खात असाल तर सव्वा आठला खायला चालू करा, साडेआठला खायला चालू करा, मग पावणे नऊ, नऊ असं करत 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 किंवा क्वांटिटी कमी कमी करत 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 आपण त्या आपल्या उद्दिष्टापर्यंत पोहोचू शकतो. आपल्याला दीड वाजता जेवण करायचे, दीड वाजल्याच्या आधी आणि रात्री आठ नंतर आठ ते दीड पर्यंत काहीही खायचं नाही. दीड ते आठ पर्यंत तुम्ही हवं ते तुम्हाला खाऊ शकता. आता हे याची सवय कधी लागते? तर साधारणतः महिनाभरामध्ये याची सवय आपल्याला लागते आणि तीन महिने ते सहा महिने साधारणतः आपण जर ही प्रॅक्टिस फॉलो केली तर आपण कोणतंही औषध न घेता आपली शुगर ही नियंत्रित राहायला सुरुवात होते. प्री डायबेटिक लोकांमध्ये तर याचा जबरदस्त रिझल्ट येतो आणि सोळा तास ते अठरा तास आपण जर उपाशी राहण्याचा प्रयत्न केला किंवा उपाशी राहिलो तर कुठल्याही प्रकारे वाईट परिणाम आपल्या बॉडीवरती कुठलाही होत नाही. अनेक लोक म्हणतात उपाशी राहिलं की मग तुम्ही जास्त खाता, मग तुमचं शरीर जास्त ॲब्झॉर्ब करतं. शरीराचं मेटाबॉलिझम हे काही मशीन नाही आहे की मिक्सरचं बटन नाही आहे की तुम्ही ते वाढवलं म्हणजे ते फास्ट चालू होतं, कमी केलं म्हणजे कमी चालू होतं. शरीराचं मेटाबॉलिझम किंवा शरीराच्या ज्या इंटेस्टायनल मुवमेंट्स आहेत ह्या रेग्युलरच चालतात. फक्त गॅस्ट्रिक ज्यूस सिक्रेशन त्यामुळे थोडंसं आपलं प्लस मायनस होऊ शकतं, पण त्याने एवढा मोठा फरक होत नाही, उलट पचनाला त्याचा फायदा होतो. बरं, आपण मग त्यामध्ये काय अजून करायचंय? ही झाली तुमची खाण्याचे टायमिंग, हे टायमिंग आपल्याला फॉलो करायचे. नंतर आपण येणार आहोत क्वालिटी फूडवरती. आता क्वालिटी फूड म्हणजे काय की आपण जे खातो त्याच्यामध्ये शक्यतो साखर टाळावी. ज्यांना शुगर आहे त्यांना तीन महिने तुम्ही फॉलो केल्यानंतर त्यानंतर तुम्ही तुम्हाला आवडीचे पदार्थ सुद्धा तुम्ही खाऊ शकता, कधी कधी गोडही खाऊ शकता, पण हे शक्यतो टाळायचंय. आता आपण जाऊयात की क्वालिटी फूड म्हणजे काय. तर आपण जो उपवास सोडतो, आपण याला उपवासच म्हणूयात, रात्री आठ वाजल्यापासून ते दुपारी दीड वाजेपर्यंत, म्हणून आम्ही याला उपवासातून मधुमेह मुक्ती म्हणतो. लक्षात घ्या, उपवासातून मधुमेह मुक्ती. लोक याला डिफरंट डिफरंट नावं देतात, पण उपवासातून मधुमेह मुक्ती म्हणजे काय? दीड वाजता ज्या वेळेला आपण उपवास सोडतो त्यावेळेला आपल्याला काही स्प्राउट्स जर असतील घरामध्ये, म्हणजे कडधान्य, उकडलेल्या भाज्या, उकडलेले कडधान्य, त्यानंतर काही फ्रुट्स असतील, सलाड्स असतील, याने तुम्ही उपवास सोडू शकता आणि त्यानंतर मग एक पंधरा वीस मिनिटांनी तुम्ही जेवण करू शकता. आता अनेक लोक म्हणतात माझी सकाळची गोळी आहे, तर ती सकाळची गोळी तुम्ही दुपारी शिफ्ट करू शकता. तुमच्या डॉक्टरांच्या डॉक्टरांच्या कन्सल्टेशनने की सकाळी मला काही खायचं नाहीये, त्यामुळे मला दुपारी गोळी घेतलं तर चालेल का? तर जेवणाच्या आधी किंवा जेवणाच्या नंतर ज्या काही तुमच्या गोळ्यांचे टायमिंग आहेत खाल्ल्यानंतर किंवा खाण्याच्या आधी घेण्याचे, हे तुम्ही दुपारी शिफ्ट करा आणि दुपारनंतर तुमच्या गोळ्यांची ती सायकल चालू करा. आपोआपच याच्यामध्ये तुम्हाला फरक दिसायला चालू होईल. याचे अजून फायदे काय हे टायमिंग फॉलो करण्याचे, तर याचे सगळ्यात महत्त्वाचे फायदे म्हणजे याच्यामध्ये तुमचं वजन सुद्धा कमी होणार आहे. कमीत कमी दोन महिन्यामध्ये पाच किलो वजन तुमचं कमी होईल आणि वजन एकदा कमी झालं की फॅट रिलेटेड, इतर रिलेटेड काही इश्यूज असतात, कोलेस्ट्रॉल रिलेटेड इश्यू असतात, हे सुद्धा नॉर्मलाइज व्हायला चालू होतात. तीन महिन्यामध्ये तुमचं H B A one C definitely तुमचं जर आता टेन पॉईंट फाईव्ह असेल, इलेव्हन असेल तर ते H B A one C कुठेतरी सात आठ वरती येऊन थांबेल. अजून तीन महिने तुम्ही फॉलो केलं तर तुमचं एच बी ए वन सी आणि ब्लड शुगर लेवल ही नॉर्मलला येईल. हे झालं डाएट आणि तुमच्या खाण्याच्या वेळा याच्या बाबतीमध्ये. आता मग दुपारी जेवण केलं, दुपारी हे सगळं खाल्लं, मग परत कधी खायचं? परत जर तुम्हाला वाटलं तर चार पाच वाजता तुम्ही काही फ्रुट्स खाऊ शकता किंवा बिगर साखरेचा चहा पिऊ शकता, ग्रीन टी पिऊ शकता किंवा अजून काही खावं वाटलं तर खाऊ शकता. आणि संध्याकाळी मात्र कंपल्सरी आठ वाजण्याच्या आतमध्ये आपल्याला जेवण करायचंय, आठ नंतर अजिबात नाही. आता काही लोकांचा प्रॉब्लेम काय असतो की त्यांचे ड्युटी टायमिंग, शिफ्ट टायमिंग, काही आमचे मेडिकलवाले असतात, सकाळी नऊ वाजता ते मेडिकलमध्ये जातात, नऊ वाजता मेडिकल उघडतात आणि रात्री साडेनऊला बंद करतात. अशा वेळेला तुम्ही सकाळी नऊ वाजता सुद्धा जेवण करू शकता आणि नऊ नंतर पुढे आठ तास मोजायचे, आठ तासाच्या आधी आपल्याला खाऊन घ्यायचं, म्हणजे सातच तास. न्यूट्राग्लोब वेलनेस सेंटर आणि न्यूट्राग्लोब फार्मा इंटरनॅशनल्स या कंपनीने, या वेलनेस सेंटरने सायक्लोन फार्मास्युटिकल्स प्रायव्हेट लिमिटेड या फार्मास्युटिकल सेक्टरमध्ये किंवा औषध से क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या जवळपास वीस वर्षाचा एक्सपिरियन्स असणाऱ्या कंपनीच्या सोबत मिळून एक प्रॉडक्ट आपल्यासाठी डेव्हलप केला आहे, ज्याला आम्ही प्रॉडक्ट म्हणण्यापेक्षा रिझल्ट देणारं सोल्युशन किंवा पर्याय असा आपण शब्द वापरला तर वावगं ठरणार नाही. याच्यामध्ये मी आतापर्यंत तुम्हाला सांगितलं की आहाराच्या वेळा काय असाव्यात, या वेळा तर आपल्याला पाळायच्यातच, पण सात वर्ष दहा वर्षापासून आपण मेटफॉर्मिन किंवा इतर जे औषधं खातो, इन्सुलिन घेतो, दहा दहा वर्ष वीस वीस वर्ष काही लोकांना शुगर असते, डायबिटीस असतो आणि त्या याच्यामध्ये आपल्या शरीरावरती अनेक दुष्परिणाम या औषधाचे झालेले असतात आणि या औषधांमुळे आपल्या पँक्रिया, आपण पाहूयात की नेमकं मी जे म्हणतोय की न्यूट्राग्लोब फार्मा इंटरनॅशनल्सने आपल्यासाठी एक शुगर ट्रीट नावाचा जो प्रॉडक्ट आणलेला आहे किंवा पर्याय आणलेला आहे मधुमेह मुक्तीच्या प्रवासात शेवटचा टप्पा, म्हणजे आपल्याला दोनच गोष्टी करायच्या, हे औषध घ्यायचंय आणि हा ज्या आहाराच्या वेळा मी आधी सांगितल्या त्या वेळा आपल्याला काटेकोरपणे पाळायच्यात. तीन महिन्यामध्ये तुमची साखर ही नियंत्रित होईल, तुमचा जो डायबिटीस आहे हा रिव्हर्स होईल आणि तुमचे एच बी ए वन सीच्या रिझल्टसहित सगळे जे काही दुष्परिणाम आहेत शरीरावरती आतापर्यंत औषधामुळे होणारे ते पूर्णपणे कमी होतील. आता काय आहे हा प्रॉडक्ट, तर शुगर ट्रीट लिक्विड आणि शुगर ट्रीट कॅप्सूल. पुन्हा एकदा सांगतो, शुगर ट्रीट लिक्विड आणि शुगर ट्रीट कॅप्सूल असं हे कॉम्बिनेशन किट आहे. हा प्रॉडक्ट आपल्याला कॉम्बिनेशनमध्येच घ्यायचा आहे, तर आणि तरच याचे रिझल्ट येतील. आपण clinically proven, clinically trial clinical trials करून हा प्रॉडक्ट मार्केटमध्ये लॉन्च केला आहे. पूर्णपणे सेफ आणि भारत सरकारच्या अप्रुव्हल नंतरच आपण हा प्रॉडक्ट मार्केटमध्ये लॉन्च केला आहे. तर या शुगर ट्रीट लिक्विड जे आहे याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता कंटेंट्समध्ये सुद्धा आवळा असेल, गुळवेल असेल, असे जे आयुर्वेदामधले जे तत्व आहेत की ज्याच्यामुळे आपल्या शरीरातले पँक्रियाटिक सेल जे आहेत त्या पुन्हा एकदा रिजनरेट होतात आणि आपलं शरीरातील इन्सुलिन सिक्रेशन असेल किंवा मधुमेह नियंत्रणाची जी शरीराची क्षमता आहे ती पुन्हा रिजनरेट केली जाते आणि तुमची शुगर ही नियंत्रित होते. तर आपण पाहूयात, याच्यामध्ये एक लिक्विड आहे. ही लिक्विडची बॉटल आहे. ही लिक्विड तुम्हाला एक महिन्यासाठी पुरतं आणि त्यासोबत साठ कॅप्सूल्स आपण देतो. या साठ कॅप्सूल्स या डबीमध्ये असतात आणि याचे ह्या सुद्धा महिनाभर पुरतात. साधारणतः दोन वेळेला आपल्याला ही औषधं घ्यायचे. ज्यांची शुगर साधारण दोनशे पर्यंत आहे त्यांनी दोन वेळेला औषधं घ्यायचे, म्हणजे कधी दुपारच्या जेवणाच्या आधी अर्धा तास आणि रात्रीच्या जेवणाच्या आधी अर्धा तास एक कॅप्सूल आणि दहा एम एल लिक्विड आपल्याला घ्यायचंय. हा झाला नॉर्मल याच्यासाठी. आणि ज्यांची जे शु इन्सुलिनवरती आहे, ज्यांची शुगर दोनशेच्या पुढे तीनशे चारशे अशी राहते, अशा पेशंटसाठी सकाळी सुद्धा आपल्याला हे औषध घ्यायचंय. सकाळी उठल्यावरती उपाशी पोटी आपल्याला एक कॅप्सूल आणि दहा एम एल लिक्विड घ्यायचंय. असे असं हे औषध आहे. आता या औषधाचे इतर फायदे काय? इतर अनेक फायदे आहेत. तुमचं वजन सुद्धा नियंत्रित होईल, त्यानंतर तुमच्या बॉडीमधलं कोलेस्ट्रॉल नियंत्रित हो नियंत्रित होईल.